अ, नमस्कार. लर्निंग बियॉन्ड अर्थात पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण या उपक्रमाच्या आजच्या सव्वीसाव्या भागामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्यक्ष एका वीट व्यवसायाला भेट दिलेली आहे आणि ह्या ठिकाणी आपण ज्या वस्तूचा वापर घरात बांधकामासाठी करतो, बरोबर आहे की नाही, आणि वेगवेगळ्या ठिकाणी या विटेचा वापर होत असतो, तर मग ही वीट नेमकी कशी तयार होते, तिच्यासाठी कोणकोणत्या वस्तूंची गरज पडते, याची या ठिकाणी आज आपण माहिती मिळवणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी या वीट भट्टीचे प्रमुख आहेत, जे या ठिकाणी वीट भट्टी चालवतात, त्यांचीही आपण आज मुलाखत घेणार आहोत. त्यांच्याकडून ही सगळी माहिती मिळवणार आहोत, कशा पद्धतीने वीट तयार केली जाते, आणि त्याचबरोबर तुम्हाला प्रत्यक्ष प्रात्यक्षिकातून दोन विद्यार्थ्यांना वीट कशी तयार करतात हे प्रत्यक्ष तयार करून पण बघायचं आहे. ओके, तर तयार आहात तुम्ही सर्व?
हो.
Very good. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां, तुमचं पूर्ण नाव सांगा आमच्या मुलांना.
विशालभाई हसमुखभाई प्रजापती,
हां, आप प्रॉपर कहाँ के हैं?
वासदा.
वासदा, गुजरात. हाँ, तो चलो अ, मराठी में बात किया तो चलेगा ना? हाँ, समझ.
हाँ चालेल चालेल.
हां, या ठिकाणी हे जे काही मजूर काम करत आहेत, इथं थोडक्यात हे जे काही काळ्या रंगाचे दगड दिसत आहेत मित्रांनो तुम्हाला, बरोबर आहे, याला नेमकं काय म्हणतात?
एस आर सी राख म्हणताय, तो सुरतून येते.
हां,
हं.
याचा वापर कशासाठी करतात?
इटा भाजायसाठी.
विटा भाजायला.
हं.
ठीक आहे, कमॉन, या पुढं. हां, या इकडे या. हां, घ्या. अजून काय ह्या ह्या वस्तूंविषयी विचारायचं आहे कुणाला? या घ्या. हां, लक्ष द्या रे इकडं. ही काय माती आहे का?
माती ना आहे ती एक कोयलाची राख आहे.
हां, कोयलाची राख म्हणजे कोळशाची राख आहे मित्रांनो, समजतंय? याचा वापर कशासाठी करतात?
ईट भाजायसाठी.
वीट भाजण्यासाठी.
हं.
हां, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला तिकडं बघा दिसत असतील, इकडे पाठीमागे पण आहे. हां, या विटा ज्या तयार झाल्यात ह्या भाजण्यासाठी या मातीचा वापर केला जातो. येते लक्षात? चलो चलो आगे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वीटभट्टीवर आलेलो आहोत. लर्निंग बियॉन्ड ह्या उप उपक्रमा क्रमाने आप आपल्याला हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज वीटभट्टीच्या कसे वीट कसे विटा व विटाची माती वगैरे आणतात कुठून हे आपण आपण माहिती मिळवूया. तर मग चला तर आपण ही माहिती मिळवूया. न नमस्कार, मी माझे मित्र तुम्हाला काही प्रश्न सांगणार आहे. तुम्ही त्याचे छानसे असे उत्तर देऊन उत्तर देऊन करा.
नमस्कार काका, माझे नाव सोनी पवार. विटांसाठी मा माती कुठून आणतात?
विटासाठी माती वावरातून आणतोय आणि ती वीट तयार करतो त्याच्याहून. त्याच्यात भुसा, राख वगैरे वगैरे लागत आहे. बिलासपूर कोयला, थानगड कोयला.
काका, तुम्ही कोयला कुठून आणला?
बिलासपूर आणि थानगड.
Thank you.
हां बघा, ऐ सर्व विद्यार्थी मित्रांनी लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी बघा, हे काय दिसतंय तुम्हाला? काय?
माती.
माती. माती या ठिकाणी काय कशी झालेली आहे, कशी आहे बघा.
ओली.
हा, ओली आहे, म्हणजे त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि ही लाल रंगाची माती आहे. लाल माती, जशी लाल माती, काळी माती, जांभळी मृदा असे मृदेचे प्रकार आहेत ना, त्यापैकी ही कोणत्या प्रकारची मृदा आहे? लाल मृदा. हां, मग लाल मृदेमध्ये या ठिकाणी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी टाकून या ठिकाणी बघा आता वीट तयार करण्याचा हा साचा आहे. बघा किती लवकर पुढे ये, किती लवकर या ठिकाणी ते वीट तयार करतायत काका. बघा, करा करा करा. हां, आपण बघू शकतो बघा, मातीचा गोळा घेतल्यानंतर हां साच्यामध्ये ठेवल्यानंतर इकडे कशा प्रकारे ती खाली ठेवतात आणि बरोबर तिच्यावर हा जो काही मार्क आहे तो मार्क या ठिकाणी येत आहे. साच्याने ते टाकून, साच्यामध्ये टाकून बघा किती सोपं आहे. जमेल का रे? हां हां हां.
बघा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. Very good. हां, बघा मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही किती सफाईदारपणे या ठिकाणी. अ, अ, आम्हाला सांगाल का हे काय आहे, हे याला काय म्हणायचं? हे काय आहे?
राख है.
ये राख अ, का उपयोग अ, अम, किस चीज़ के लिए करते हैं?
ये ईट अच्छा आती इसलिए.
हाँ, ठीक है. अ, एक अ, एक लड़की को और एक लड़के को करने दो, ऐसा कैसा करते? सिर्फ एक, एक डेमो के लिए. हाँ, चलो जाओ. हाँ हाँ, ठहरो ठहरो. हाँ हाँ, जवळ, कम क्लोज.
त्याच्यानंतर मी सर.
हां हां, असं सरक, इकडे सरक. हां, हं. छान छान. पूर्ण भरायचं आहे ते. हां हां हां. आणि काय करायचं त्याच्यानंतर? हं? हं. अजून भर ना पूर्ण ते, दाबून घे, दाबून. हां, व्हेरी गुड. नीचे. हां, व्हेरी गुड. <laughs> हां, करू द्या, करू द्या. हं. काढून घे वरचा पाणी, हात हात लावून घ्यायचा पाण्याला. हां, व्हेरी गुड. हां, बघा, म्हणजे वीट उत्पादन कसं होतं, वीट कशी तयार होते. बघा, या ठिकाणी भूषणने तयार करून पाहिलं आहे. त्याला मा राख लाव ना थोडीशी, वरतून टाकायची. हां हां, व्हेरी गुड. जमला? टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. हां, आता काय करायचं? हां, ये ये बाजूला. हां, हे थांब थांब, इकडं बघ, इकडं तोंड करून टाक असं. हां, टाक इथं टाक. हं. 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 हां, येस, घे जवळ, टाळ्या. Very good. हां, बघा, हां, ह्या पद्धतीने या ठिकाणी वीट कशी तयार करतात एक विद्यार्थ्याने आपल्या तयार करून पाहिलेली आहे. तुम्ही तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने ही वीट तयार केली जाते. आता साधारणतः ही वीट तयार झाल्यानंतर हिला सुकायला किती दिवस लागत असतील?
दोन दिवस लागते, सिर्फ दोन दिवस.
दोन दिवस. हां, म्हणजे बघा दोन दिवस इथं सुकवली जाते ही आणि त्यानंतर मग ती इकडं कुठं भट्टीमध्ये, मग भट्टीमध्ये तिथं जाळायला, विटेला जाळायला काय काय टाकलं जातं त्याच्यात?
पट्टीमध्ये टाकते, पट्टीमध्ये. हां, त्यांना कोयला राख ही सर्व आणि एक दीड महिन्यानी भाजते ती.
हां, म्हणजे एक दीड महिन्यानी ती नंतर भाजली जाते आणि नंतर मग म्हणजे एक दिवसाला साधारणतः हे सगळे जे मजूर आहे किती विटा बनवत असतील?
तरी तीन साडेतीन हजार बनवत असेल.
तीन ते साडेतीन हजार, म्हणजे एक व्यक्ती,
नाही, सगळा व्यक्ती मिळून Total staff
टोटल स्टाफ. हां, म्हणजे त्यांचे जे काही सर्व कामाला आहे तिथं किती विटा बनतात दिवसाला? साडेतीन हजारापर्यंत. हां हां, आणि मग एक जी काही ही पूर्ण भट्टी हिच्यामध्ये किती विटा असतील सगळ्या?
पन्नास साठ हजार.
पन्नास ते साठ हजार विटा. हां, आता बघा तुम्हाला विटेच्या खर्चाविषयी काही प्रश्न पडलेत का? कुठं नेतात, कशी विकली जाते ही? हे किरण,
काका, तुम्हाला हे माती, अ, भुसा, कोयला आणायला तुम्हाला खर्च किती जातो?
तिथं आता टन प्रमाण राहतो, सात हजार रुपये टन, आठ हजार रुपये टन. गाडी पन्नास साठ हजारपर्यंत जाते.
विकायला कुठं नेतात म्हणून?
विकायला कुठे नेतात मग?
वीट तर जागेवर विकतोय, लोक येत आहे घ्यायला.
धन्यवाद.
म्हणजे जागेवरच लोक या ठिकाणी विटा घ्यायला येतात. आणि साधारणतः एक वीटची किंमत किती असते?
चार रुपये साडेचार रुपये.
चार ते साडेचार रुपयाची एक वीट. म्हणजे आता भूषणनी जी तयार केली बघा, चार रुपयाची वीट याने तयार केली आहे की नाही? हां, टाळ्या वाजवा.
खर्च बी तेवढा आहे ना,
हां हां हां, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामागे
खर्च बी चार रुपयाचा लागत आहे, पन्नास पैसे भेटत आहे ईट मागं.
हां, म्हणजे बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं अर्थकारण कसं आहे हे समजावून घ्या. म्हणजे ते तयार करतात म्हणजेच पूर्ण साडेचार रुपये त्यांना मिळतात असं नाही, त्याच्यामागे खर्च किती रुपये ते सांगतायत?
चार रुपये.
चार रुपये एक वीट तयार करण्यासाठी खर्च आहे. म्हणजे याच्यात काय काय त्यांना आणावं लागतं? माती, पाणी लागणार आहे, राख, कोळसा, या सगळ्या गोष्टी, भुसा, या सगळ्या गोष्टी विकत आणावं लागतात ना, म्हणजे हा पण त्यांना खर्च आहे. तर मग अशा पद्धतीने आज वीट कशी तयार करतात याच्याविषयीचं सखोल असं मार्गदर्शन आपल्याला त्यांनी केलेलं आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करायचं आहे. हां.